नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आज आपण करणार आहोत झटपट होणारे केळ्याचे उंबर. आता आपल्याला बघा त्याच्यासाठी केळी लागणार आहे, तर 2 किंवा 3 कुठलीही केळी घ्या, सोलली आहे आणि स्मॅश करायची. त्याच्यात गूळ, 1 वाटी रवा, बारीक वाटी रवा आहे, मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स झाल्यावर त्याच्यात आपण 2-3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे.
काहीच नाही.
आता बघा आपल्याला श्रावण महिना सुरू आहे, नेहमी काय गोड करायचं, तर हे करून बघा तुम्ही, पटकन होणार आहे. आणि हे मी करून 10 मिनटं ठेवले, जास्ती नाही, 10 ते 15 मिनटं, तेवढा वेळ असेल तेवढं. आणि बघा उंबर हाताने चमच्याने तेलात सोडायचे, तळायचे आणि देवाला नैवेद्य दाखवून खायचे. तर दरवेळेला कधीही देवालाच पाहिजे असं काही नाही, तुम्हाला भूक लागली असेल, केळी असतील घरात, तर हे असं नक्की करून बघा. लहान मुलांपासून मोठी माणसं अगदी आवडीने खातात. तर बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes आणि करून बघायला विसरू नका.